आपण पाहत आहोत विश्व विनायक न्यूज ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज सोलापूर जिल्ह्यातून एक भीषण अपघाताची बातमी समोर आली आहे सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावर भीषण अपघात झालाय यात पाच जणांचा जागीच मृत्यू झालाय मीडिया रिपोर्ट नुसार रायगड जिल्ह्यातील पनवेल येथून सहा मित्र मिळून अर्टिका कार क्रमांक का एम एच एस सेहेचाळीस से झेड पंचेचाळीस छत्तीस स्वामी समर्थाच्या दर्शनासाठी अक्कलकोटला निघाले होते रात्री साडे अकराच्या सुमारास सा गाडी डेवडी पाटी आली असता चालकाचा वाहनावरील ताबा सुटला वेग जास्त असल्यानं कार रस्त्यापासून तब्बल दहा ते पंधरा फूट लांब जाऊन एका मोठ्या झाडावर जोरात अदळली अपघाताची भीषणता पाहून पोलीसही हादरले हा अपघात इतका भीषण होता की कारचा चक्का चोर झाला असून मृतदेह गाडीच्या पत्र्यांमध्ये पूर्णतः अडकले होते मृतदेह बाहेर काढताना पोलिसांनाही प्रचंड कसरत करावी लागली या दुर्दैवी घटनेत पाच प्रवाशांचा जागीच मृत्यू झालाय मृतांमध्ये तीन पुरुष आणि दोन महिलांचा समावेश आहे ज्योती जयदास टाकले वयवर्ष सदतीस सेक्टर सात पनवेल या महिला प्रवासी या अपघातात जखमी झाले असून सुदैवानं त्यांची प्रकृती स्थिर आहे त्यांच्यावर मोहोळ येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी विश्वविनायक न्यूज लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा